एक वर्षापूर्वी अपहरण झालेल्या मुलाचा शोध लावून त्याला पालकांच्या स्वाधीन करण्यात पोलिसांना यश आलं.
सदर बाजार पोलीस ठाणे इथं एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील अल्पवयीन बालकास अज्ञात इसमानं आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले असल्याबाबत हा गुन्हा दाखल झाला. पुढे हा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्याकडं सहा जून रोजी वर्ग करण्यात आला. तपासकामी कोणत्याही प्रकारचे धागेदोरे प्राप्त झाले नसताना देखील तपासिक अधिकारी पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी बालकाचा शोध घेण्यासाठी त्यांच्या पथकातील अंमलदार यांना तपास यादीसह फोटो हा Gulbarga railway station, Solapur railway station, Pune railway station, Dharashiv railway station, Nanded railway station, Hingoli railway station, Parbhani railway station या भागात लावल्यानंतर सदर गुन्ह्यातील बालक हा हैदराबाद चिल्ड्रन होम इथं असल्याबाबत माहिती चाइल्ड लाईन हैदराबाद यांच्याकडून समजले होते. या संदर्भात हैदराबाद चिल्ड्रन होम इथं जाऊन अपहृत बालकाबाबत चौकशी करून त्यांच्याकडून बालकास ताब्यात घेऊन वडिलांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, सहाय्यक फौजदार हेमंत मंठाळकर, पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल, दादा गोरे यांनी पार पाडले.